आज आपण पाहणार आहोत दोन कच्च्या बटाट्यापासून अगदी पौष्टिक असा नाश्ता. अगदी दहा मिनिटामध्ये म्हटलं ना तरी हा नाश्ता तयार होतो. सकाळच्या घाई वे घाईच्या वेळामध्ये किंवा मुलांना टिफिनसाठी देण्यासाठी एकदम परफेक्ट असा हा नाश्ता आहे. तर चला लगेच पाहूया. त्याआधी Varsha's Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे ना मी तीन छोट्या आकारचे बटाटे घेतलेले आहेत. माझे हे बटाटे छोटे आहेत म्हणून मी तीन आकारचे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठे असेल ना तर एक बटाटा इथं तुम्ही साल काढून पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता आपण हा बटाटा ना किसून घ्यायचा आहे. आपल्या बारक्या किसणीवरच हा बटाटा असा आपण किसून पाण्यामध्ये ठेवायचा आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे जे बटाट्यावरचे बटाट्यावरचे जे स्टार्च असेल ना ते स्टार्च सगळे निघून जाईल आणि घट्ट पाणी त्यातलं पिळून आपण एका बाउलमध्ये हा बटाटा इथं काढून घ्यायचा आहे. अगदी दहा मिनिटामध्ये हा नाश्ता आपला इथं तयार होतो. खूप वेळसुद्धा लागत नाही आणि खायला तितकाच भन्नाट चवीचा लागतो. तर ह्यातच आपण आता दीड कप गव्हाचं पीठ घेणार आहे. तर आपण जे चपातीसाठी वापरतो ना तेच पीठ इथं घेतलेलं आहे. पीठ आपण इथं चाळून वगैरे अजिबात घेतलेलं नाही आहे. तर दीड वाटी आपण हे पीठ इथं वापरलेलं आहे. त्यातच आता तीन चमचे ना मी इथं बेसन पीठ घालणार आहे. म्हणजे ना आपला हा पराठा मस्त असं खुसखुशीत होण्यासाठी आपण तीन चमचे बेसन पिठाचा वापर केलेला आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्यांना मी ठेचून घेतल्या आणि मग एकदम बारीक अशा कट करून घेतलेल्या आहे. एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, अशी हातावर क्रश करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घाला किंवा पालेभाज्या खात नसतील तर तुम्ही ह्यात पालक, मेथी, कोथिंबीर वापरून सुद्धा हा पराठा करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेला आहे. एक चमचा मी इथं चिली फ्लेक्स घातलेला आहे. चिली फ्लेक्स जर तुमच्याकडे नसेल तर आपली काश्मीरी लाल तिखट आहे ना ते तुम्ही इथं वापरू शकता. त्याचबरोबर धनाजिरा पावडर घेतलेले आहे, थोडेसे मिक्स हर्ब्स ह्याच्यामध्ये मी घातलेले आहे. आता हे सगळे कोरडे जिन्नस आपण चांगले आधी मिक्स करायचे आहे. बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात मॉइश्चर असतं, त्या मॉइश्चरमध्येच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण इथं आपल्याला पाणी लागलं तर आपण ना दोन ते तीन चमचे पाणी घालून किंवा जितकं पीठ मळायला पाणी लागतं ना तितकं पीठ पाणी घालून पिठामध्ये पाणी घालायचं आहे आणि छान असा सॉफ्ट असा डो इथं आपल्याला मळून घ्यायचा आहे. थोडंसं हाताला जोर लावून ना हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, बटाट्यातलं जे मॉइश्चर आहे ना ते सगळं रिलीज होईल. तर बघा अशा तऱ्हेने चार पाच चमचे ना मी पाणी घालून मस्त डो मळून घेतलेला आहे. आता इथं दोन चमचे ना मी तेल वापरलेलं आहे. तुम्ही साजूक तूपसुद्धा इथं वापरू शकता. तूप तेल घालून आपण हे चांगलं पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहता सेम त्या पद्धतीने. तर पाहू शकता छान असं इथं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण ना रेस्टसाठी असंच दहा मिनटं साईडला ठेवून घेऊया. तुमच्याकडे जर वेळ नसेल ना तर लगेच जरी तुम्ही ह्याचे पराठे केले तरी चालेल. आता हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि डो पुन्हा एकदा चांगला ना मळून घ्यायचा आहे. थोडासा त्याला ना असा लंबकृती आकार द्यायचा आहे, म्हणजे आपले गोळे नाही ते सगळे एकसारखे होणार आहे. पराठे आहे ना ते सगळे एकसारखे होतात. तर आता सुरीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि तुम्हाला पाहिजे तेवढा ना इथं ना म पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. त्या आकारात तुम्ही हे कट लावून घ्या. आता त्यातलाच एक डो इथं घेतलेला आहे. थोडासा हातावर चांगला वळून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखा त्याला आकार येईल. थोडासा पिठामध्ये डीप करून घ्यायचा आहे.
आणि तुम्हाला हवा त्या आकारामध्ये इथं पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आज आपण इथं पराठा चौकोनी करणार आहे, त्यासाठी ना आपण असा चौकोनी आकार इथं देऊन घेणार आहे. चौकोनी आकार जरी लाटता आला नाही ना तर सुरीने आपण नंतरून हे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे चौकोनी आकार आपल्याला इथं येणार आहे. किंवा तुम्हाला जर गोल पराठा करायचा असेल तर तुम्ही गोल पराठा इथं करू शकता. जास्त पातळही नाही, जास्त जाडी नाही, मध्यम स्वरूपाचाच हा पराठा आपण इथं लाटून घ्यायचा आहे. आता पाहू शकता चौकोनी आकार आपण देणार आहे, त्यामुळे सुरीने ना कट करून घ्यायचे आहे त्याच्या चारी कडा आपल्याला. आणि पराठा तुम्हाला किती छोटा मोठा करायचा आहे त्या आकारात तुम्ही याला कट लावून घेऊ शकता. तर जसं मी व्हिडिओमध्ये केले सेम त्या पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे. तर इथं मस्त असा चौकोनी आकार आपल्या पराठ्याला आलेला आहे. मस्त असं बघा ग्रीन रेड असे आपल्या पराठ्यावर ना जे आपण मिक्स हर्ब्स चिली फ्लेक्स टाकलेले आहे ते दिसत आहे. तर अशा तऱ्हेने सगळे पराठे तुम्ही एकत्र लाटून ठेवायचे आहे आणि नंतरून एकसारखे शेकून घेतले ना तरी चालतात. तर इथं सगळे पराठे बघा मी एकसारखे लाटून घेतलेले आहेत. आता आपण लगेच हे पराठे शेकून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी साईडला तवाही गरम करायला ठेवलेला आहे. तर एक छोटासा गोळा राहिला होता त्याचा मी असा गोल पराठा इथं करून घेतलेला आहे. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही इथं देऊन घेऊ शकता. आता आपण तवा गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाला की पहिला पराठा आपण त्याच्यावर घालून घ्यायचा आहे आणि मस्त खरपूस होईपर्यंत आपल्याला हे पराठे इथे शेकून घ्यायचे आहे. हलकेसे वरून बबल आले ना की पराठा आपण इथं पलटून घ्यायचा आहे. तर इथं मी बटर वापरणार आहे. तुम्हाला जर तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता किंवा तेलाचाही वापर करू शकता. पण बटर लावल्यामुळे ना थोडेसे मस्त असे पराठे इथं खायला लागतात. तर ना इथं बटर लावून आपण ना दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत ना हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जर नाश्त्यासाठी सकाळी मुलांच्या डब्यासाठी जरी करायचं असेल ना तर आदल्या दिवशी तुम्ही पीठ मळून ठेवायचं आहे. फक्त आता आपण पीठ इथं सॉफ्ट मळलं आहे तर तुम्ही ना थोडासा हा डो ना घट्ट मळून घ्यायचा आहे आणि फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. करायच्या आधी पाच मिनटं बाहेर काढून ठेवला ना तरी ना हा पराठा मस्त अगदी पाच मिनटामध्ये सकाळीसुद्धा तयार होणार आहे टिफिनसाठी. तर खरपूस असा मी पराठा इथं भाजून घेतलेला आहे बघा, काढून घ्यायचा आहे. आणि राहिलेले सगळे पराठे ना मी सेम पद्धतीने ना असे शेकून घेणार आहे. कच्च्या बटाट्यापासून केलेला असं कोणी म्हणणार नाही, एवढा टेस्टी असा खमंग हा नाश्ता आपला इथं तयार होतो, एकदम टेस्टी लागतो, मुलंही आवडीने खातात. तर अशा तऱ्हेने सगळे पराठे माझे इथे शेकून झालेले आहेत. दिसायला खूप टेम्पटिंग दिसत आहे. बटर वरून थोडंसं टाकून आपण हे सर्व केलेलं आहे. टमॅटो केचप बरोबर हिरव्या चटणीसोबत किंवा चहासोबत सुद्धा तुम्ही हे पराठे एन्जॉय करू शकतात. खूप छान असे हे पराठे लागतात. माझ्या मुलींना तर खूप हे पराठे आवडले, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला ही रेसिपी मी सांगितलेली आहे. आजची रेसिपी थोडी जरी आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. तुम्हाला फोल्ड करून दाखवते बघा, एकदम सॉफ्ट असा हा पराठा आपल्या इथं झालेला आहे. अगदी मऊसूत पराठा झालेला आहे. वयोवृद्ध जरी असतील ना तरी इझिली खाऊ शकते. तिथं सॉफ्ट असा हा पराठा आपला तयार होतो. तर नक्की ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.